महाराष्ट्र ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात अग्रणी राज्य म्हणून उदयाला येत असून राज्यात आज ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात 7 कंपन्यांसोबत 2,70,000हून अधिक कोटींच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. सह्याद्री अतिथीगृह इथे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राज्य शासन आणि हायड्रोजन ऊर्जा निर्मिती करणाऱ्या विकासकांमध्ये सामंजस्य करार करण्यात आले. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. विविध विदेशी कंपन्यांसोबत झालेल्या या करारात 2,76,700 कोटींची गुंतवणूक करण्यात येणार असून त्यातून 63 हजार नागरिकांना रोजगार निर्मिती होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जगातील सर्वात मोठी स्टील कंपनी निप्पॉन स्टीलसोबत 6 मिलियन स्टील उत्पादकांच्या करारावर देखील यावेळी स्वाक्षऱ्या झाल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. त्यामुळे 70,000 कोटींची गुंतवणूक राज्यात येईल. तसंच शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात अधिकाधिक गुंतवणुकीची क्षमता प्रदान करणाऱ्या मित्रातर्फे आयोजित कृषी मूल्य साखळी भागीदारी संमेलनात 20 नवीन कृषी मूल्य साखळ्या निर्मितीचा प्रकल्प राज्याने हाती घेतला आहे. त्यातून शेतकऱ्यांना बीज उपलब्ध करण्यापासून ते पिकासाठी योग्य तो भाव देण्यापर्यंत लाभ होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.